टाळ्या झाल्या पाहिजे.
तर इथे जमलेल्या माझे तमाम मातांनो, बहिणींनो आणि समाज बांधवांनो, आपल्या सर्वांना मानाचा, ज्ञानाचा, स्वाभिमानाचा कडक jaybhim. तर मित्रांनो, मी तुम्हाला आज जी कथा सांगणार आहे ती एक कथा नसून एक कला प्रसंग आहे आणि तो प्रसंग डॉक्टर आंबेडकरांच्या जीवनातला आहे. तर मी तुम्हाला आज जी गोष्ट सांगणार आहे त्या गोष्टीचं नाव आहे नो पिऊ नो वॉटर, म्हणजे शिपाई नाही तर पाणी नाही. आणि ही गोष्ट ज्या पुस्तकात लिहिली आहे त्या पुस्तकाचं नाव आहे वेटिंग फॉर विजा. आणि याच पुस्तकावर अमेरिका, लंडन आणि या देशांवर धडे शिकवले जातात, त्याच्यातलाच हा एक धडा आहे. तर आपण हे जातो शाळेत जाऊन मजा करतो, मस्ती करतो, धमाल करतो. ही मजा कधीच डॉक्टर आंबेडकरांच्या वाट्याला आली नाही. वर्गात सर्वात हुशार असूनही मास्टर त्यांच्याकडे लक्ष द्यायचे नाही. डॉक्टर आंबेडकरांना नळाला स्पर्श करायचा अधिकार नव्हता, वर्गात बसण्याचा अधिकार नव्हता. तर असेच दिवस उन्हाळ्याचे होते. डॉक्टर आंबेडकरांच्या घरापासून त्यांची शाळा 4 मैल लांब होती. डॉक्टर आंबेडकर धावत धडपडत शाळेकडे जसे पोचतात आणि जसे नळावर जातात तेवढ्यात त्यांना पाठवून मास्टरांची बोंब ऐकू होते, ए मुला, तू आमच्या नळाला स्पर्श करू नको, तू आमचा नळ वाटवशील. हे ऐकून डॉक्टर आंबेडकरांच्या मुखात पाणी जात नाही, पण त्यांच्या डोळ्यात पाणी नक्कीच येतं. तेवढ्या मास्टर म्हणतात, तुला शिपाई जो नळ उघडून देतो तो आज सुट्टीवर आहे, म्हणून आज तुला इथे संपूर्ण दिवस पाणी पिता येणार नाही. मग ते तहानेल बाबासाहेब संपूर्ण दिवस तसेच राहतात. पण ते त्या दिवशी मनात ठरवतात, जी वेळ आज माझ्यासारखी विद्यार्थ्यांवरती आली आहे ती वेळ आज चंद्र कुठल्याही विद्यार्थ्यांवरती येऊ नये. पण त्यांनी खूप कष्ट केले, मेहनत केली आणि आपल्याला लोकशाही प्रदान केली. म्हणून आपण त्यांच्यावर आनंदाने आणि स्वातंत्र्याचे जीवन जगतोय. अशा महान बाबासाहेबांना कोटी कोटी प्रणाम. उस दहकते सूरज से हमारा सूरज विशाल है, उस दहकते सूरज से हमारा सूरज विशाल है. अरे ये तो आसमां का सितारा, हमारे भीमराव तो सैलाब है. अरे ये तो आसमां का सितारा, हमारे भीमराव तो सैलाब है. तू याद रख ये सरजमीन हिंदुस्तान, तू याद रख ये सरजमीन हिंदुस्तान. डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर ये सिर्फ नाम नहीं, क्रांति का यलगार है. डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर ये सिर्फ नाम नहीं, क्रांति का यलगार है. jaybhim, jaybhim, jaybhim. namobudhay.
हा माझ्या पोटावर पाय देणार आहे. आधीच माझं पोट केवढं आहे त्याचं, मी सॉरी म्हणजे असं मस्करी करतोय, पण ह्या छोट्या भीमासाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. आज समाजाची फार शोकांतिका आहे की आपली पालक मंडळी ना आपल्या मुलांना ना छोटा भीम दाखवतात, छोटा भीम. पण गरज आहे मोठा भीम दाखवायची, मोठा भीम. आणि मला असं वाटतं ह्या जयंतच्या आईवडिलांसाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. आणि खूप खूप पुढे जाशील तू, आणि पुढच्या वर्षी मी नाही येत, तूच कर सगळं काय करायचं. ठीक आहे, चला, thank you, thank you so much.